जगद्विख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, युग परावर्तक, राष्ट्रसंत भगवान बाबा या गौरव ग्रंथातील अनुक्रमांक 17वरील लेख शीर्ष आहे, भक्ती सागरात लाखो लोक व्यसनमुक्त झाले. अज्ञान, अंधश्रद्धा या चक्रव्यूहात सापडलेला जीव शेवटी व्यसनाचा मार्ग स्वीकारतो. ज्ञान अंधश्रद्धा निर्मूलन करते. जीवनात ज्ञानाची गोडी आणि भक्ती मार्गाची आवड निर्माण झाली तर कोणत्याही प्रकारचं व्यसन आपल्या आजूबाजूला देखील फिरकत नाही. 19व्या शतकात राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी लाखो लोकांच्या मनात भक्तीची मशाल पेटवली. याच मशालीने अज्ञानाचं साम्राज्य नष्ट केलं. ज्ञान आणि भक्तीची गोडी निर्माण करून सर्वसामान्य माणसाला ज्ञान मार्गावर आणलं आणि याची फलश्रुती म्हणून लाखो लोक स्वयंस्फूर्तीने व्यसनमुक्त झाले आणि भागवत भक्ती करू लागले. सुसंस्कृत महाराष्ट्राचा नवा आरंभ जगद्विख्यात तत्वज्ञानी थोर प्रबोधनकार भगवान बाबा यांनी आपल्या आध्यात्मिक ज्ञानशक्तीने केला. त्याची फळं आज आपण सगळे चाखतोय. संत हे लोककल्याणकारी किंवा लोककल्याणासाठी सृष्टीवर अवतार धारण करत असतात. याचा प्रत्यय भारतीय संस्कृतीमध्ये वेळोवेळी वारंवार आलेला आपण जाणून आहेत. सर्वसामान्य लोकांच्या जीवनात वैचारिक परिवर्तन घडवून त्यांना सन्मार्गावर आणण्यासाठी संत आपलं जीवन समर्पित करत असतात. संतांच्या विभूती जगाच्या कल्याणासाठी असतात. जसं समुद्राचं पाणी गढूळ व्हावं आणि त्यामध्ये तुरटी फिरवता सगळं पाणी कसं स्वच्छ नितळ दिसावं, याचप्रमाणे तत्कालीन परिस्थितीमध्ये सामाजिक पातळीवर अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, अन्याय, अत्याचार याचा खूप मोठा बोलबाला होता. त्याला ज्ञानप्रकाशाने छेद देण्याचं ऐतिहासिक कार्य राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी केलं. इंग्रज आणि निजामशाही यांच्या जाचाला कंटाळून लाखो लोक तणावाखाली वावरत होते. याचा परिणाम अनेक जण व्यसनाच्या विळख्यात सापडले होते. धर्म संकटात होता. आशा आकांक्षा संपुष्टात आल्या होत्या. पण याच कालावधीत भगवान बाबा यांच्या रूपाने महाराष्ट्रावर ज्ञानसूर्य उगवला होता. जेव्हा जेव्हा धर्म संकटात सापडतो तेव्हा तेव्हा ईश्वर अंश अवतार धारण करून धर्मरक्षण करतात. हा हिंदू संस्कृतीचा इतिहास आहे. याच इतिहासाची पुनरावृत्ती कलियुगात देखील 19व्या शतकात पुन्हा प्रत्ययाला येत होती.
भगवान विष्णू यांचे अंश अवतार भगवान बाबा पूर्ण ताकदीने धर्मरक्षणासाठी मैदानात उतरले होते. एका बाजूला निजामशाही तर दुसऱ्या बाजूला इंग्रज यांच्या तडाख्यात सापडलेल्या समाजाला घडवायचं आव्हान सर्वसाधारण नव्हते. पण शांतिब्रह्म राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी देशाच्या हितार्थ हे कठीण आव्हान स्वीकारलं आणि समर्थपणे पार पाडलं देखील. भगवान बाबा यांनी समाज सुधारणेचा जो महायज्ञ आरंभ केला त्याचं पुनर्वसन सुसंस्कृत महाराष्ट्र निर्माण होण्यात झालं. राज्याच्या कान्याकोपऱ्यात भगवान बाबा यांनी आपल्या आध्यात्मिक ज्ञान सामर्थ्याने लाखो भक्तांच्या मनात आध्यात्मिक ज्ञानाची गोडी निर्माण केली. फलस्वरूप लाखो लोक भक्ती मार्गावर आले. चरणसीमेवर असणारी व्यसनाधीनता भक्तिसागरात संपुष्टात आली. अनेक लोकांनी तुळशीमाळा परिधान केल्या. कित्येकास वाल्याचे वाल्मिकी झाल्याचा चमत्कार झाला. अनेक जण टाळकरी वारकरी झाले. अनेकांना भक्तिमार्ग स्वीकारला आणि पाहता पाहता व्यसनाधीनतेच्या विळख्यात सापडलेल्या महाराष्ट्र राज्यातील लाखो लोकांना भगवान बाबांनी भक्तिमार्गावर आणलं. लोकांना अध्यात्माची गोडी लागली. भजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ गावोगावी घरोघरी होऊ लागले आणि लोक आनंदाने गाऊ लागले. भक्तीची शक्ती नव महाराष्ट्र घडवत होती. भगवान बाबा राज्यभर फिरून आध्यात्मिक ज्ञानमार्गाने प्रबोधन करत होते. लोकांचा प्रचंड विराट प्रतिसाद मिळत होता. बाबांचा देखील उत्साह द्विगुणित होत होता. परिस्थिती प्रतिकूल होती. धर्म संकटात होता. कोणत्याही प्रकारची मुभा नव्हती. लोकांच्या मनात प्रचंड दहशत होती. तरी देखील दैदिप्यमान इच्छाशक्ती असेल तर अशक्य काहीच नसतं याचा प्रत्यय भगवान बाबा यांच्या रूपाने देशाला पाहायला मिळाला. इंग्रज आणि निजामशाही यांच्या प्रभावाने यत्किंचित न डळमळीत होता भगवान बाबा भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करत सुसंस्कृत समाज निर्मितीसाठी त्याचबरोबर व्यसनाधीनता संपुष्टात आणण्यासाठी समर्पित भावनेने योगदान देत होते. परिणाम फलस्वरूप भक्ती सागरात लाखो लोक व्यसनमुक्त झाले आणि सुसंस्कृत महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक संस्कृतीचा आदर्श पाया भगवान बाबा यांनी भक्कमपणे रचला. त्याचा परिणाम आज महाराष्ट्रातील सामाजिक संस्कृती देश पातळीवर आदर्श आणि सर्वश्रेष्ठ आहे. ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग आणि कर्ममार्ग याचा त्रिवेणी संगम आदर्श जीवनपथ घडवतो. हाच मार्ग भगवान बाबांनी भक्तांना जीवनहितार्थ दाखवला आणि बाबांच्या विचाराने प्रेरित होऊन लाखो लोकांनी तो आपल्या जीवनात मार्ग स्वीकारला.